नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मोड आलेल्या हरभऱ्याची उसळ अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. मोड आलेली हरभऱ्याची उसळ बनवण्यासाठी इथे मी 2 वाटे असे हरभरे मोड काढून घेतलेले आहेत. तर हे मी आता स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर आता हे कुकरला आपण 2 शिट्या करून घेऊया. आणि याच्यात जास्त पाणी नाही, असं अर्धा तांबे पाणी घालूया. आणि आता याच्यात 2 शिट्या करून घेऊया. आता हे चण्याची आपल्या वाफ चांगली गेलेली आहे. इथे मी एक कांडी लसूण असं बारीक चेचून घेतलेला आहे. याच्यामध्ये आलं नाही, फक्त लसूणच आहे. आणि इथे 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. हे लाल पण आहे आणि तिखट पण आहे, हे तुमच्या आवडीप्रमाणे वापरायचं. आणि थोडीशी कोथिंबीर आणि एक फांदी अशी कढीपत्ता घेतलेला आहे. फोडणीसाठी जिरे आणि इथे अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि अगदी पाव चमचा असं हिंग घेतलेला आहे. तर आता आपण उसळला फोडणी देऊया. कढई तापलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण घालूया तेल. तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये घालूया जिरे. आणि जिरे असे चांगले तडतडले की आपण त्याच्यामध्ये घालूया लसूण. आणि लसूण अशी थोडीशी फ्राय होऊ देऊया. लसूणही आपली फ्राय झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया आणि त्याच्यात घालायचा कढीपत्ता. आणि कढीपत्ताही आपला फ्राय झालेला आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालूया. आणि हे मसाले असे थोडेसे फ्राय होऊ देऊया. आणि याच्यात लगेच आता आपण चणे घालूया. हे हरभरे आपल्याला असे पाण्यासहित घालायचे. रेसिपी अगदी सोपी जरी दिसत असली तरी अगदी मस्त आणि चवीला जबरदस्त आहे. आणि आता आपण त्याला मोठा गॅस करून थोडंसं शिजवून देऊया, म्हणजे सगळे मसाले आपल्या उसळला लागतील. आणि आता याला मोठा गॅस करून उसळमधलं सगळं असं पाणी हे आपण आटवून घेऊया. हे पहा, मिसळचं सगळे आपलं पाणी सुकलेलं आहे. हे पहा, आणि एवढं पाणी आपल्याला थोडंसं अगदी पाणी ठेवायचं, कारण हे थंड झाल्यानंतर आपोआप सुकतं. नाहीतर मग एकदम जर कोरडी केली तर एकदमच उसळ अशी सुकी सुकी होईल. आणि मस्त आता आपली उसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि शिजलेलीही आहे, एकदम मऊ अशी. हे पहा, आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.